उल्हासनगरातील मेडिकल चालकाला खरे सोने दाखवून नंतर मात्र बनावट सोने देऊन दहा लाखांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अंबरनाथ पोलिसांनी गुजरात राज्यातून अटक केला आहे पोलिसांनी आरोपी धर्मा मानसिंग कच्छी याच्याकडून चार लाख रुपये रोख रक्कम जप्त केली आहे तसेच आरोपीने मुलासाठी फसवणुकीच्या पैशातून महागडी दुचाकी खरेदी केल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे उल्हासनगरात राहणारे मेडिकल चालक सुरज शामनानी यांना आरोपीने विश्वासात घेऊन माझ्याकडे सोने असल्याची बतावणी केली तसेच सोन्याचे काही तुकडे शामनानी यांनी खात्री करण्यासाठी दिले शमनानी यांनी हे सोन्याचे तुकडे एका सोनाराकडे नेऊन त्याची खात्री केली त्यानंतर आरोपीने अंबरनाथ पोलिस ठाण्याच्या हद्दीत सप्टेंबर रोजी फिर्यादी शामनानी यांच्याकडून दहा लाख रुपये स्वीकारून त्यांना सोने दिले मात्र हे सोने सोनाराकडे नेले असतात ते बनावट असल्याचं फिर्यादीच्या लक्षात आलं आपली फसवणूक झाल्याचं समजतात फिर्यादी सूरज शामनानी यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली अंबरनाथ पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपी धर्मा मानसिंग कच्छी याला ताब्यात घेतले असून फसवणूक केलेल्या रकमेतील चार लाख रुपये रोख जप्त केले आहेत तसेच त्र्याण्णव हजार रुपये बँक खात्यात होल्ड केले त्याचबरोबर सोन्यासारखी दिसणारी बनावट माळ तसेच आठशे ग्रॅम सोन्याचे मणी जप्त केले आहेत तर आरोपीने मुलासाठी केटीएम डूक ही महागडी दुचाकी विकत घेऊन दिली असल्याची माहिती समोर आली आहे त्याचबरोबर या प्रकरणात मोठ्या गँगचा समावेश असण्याची शक्यता असून इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक बनावट सोने दाखवून फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झालेला होता या अनुषंगानं आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनला सुरज सामनानी यांनी तक्रार दिली होती त्या तक्रारीमध्ये सदर व्यक्तीला एक सोनं दाखवून सोन्याचा तुकडा दाखवून दहा दा लाख रुपयामध्ये सोनं तुम्हाला आम्ही मिळवून देतो अशा पद्धतीची एक तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगानं आपण तांत्रिक तपान तपास करून त्याचं एक विश्लेषण करून गुजरातमधून आरोपी अटक केलेला आहे त्याच्याकडनं आपल्याला ला चार लाख रुपये रोख आणि जे बनावट वाप सोनं वापरलेलं होतं ते आणि जो सोन्याचा ओरिजिनल तुकडा दाखवला जातो हे आपण रिकवर केलेलं आहे त्यामध्ये आरोपीने त्याच्या मुलाला एक ड्यूक कंपनीची मोटरसायकल विकत घेऊन दिल्याची त्यात तपासातून निष्पन्न झालेलं आहे सदरची गाडी आम्ही थोड्या दिवसामध्ये रिकवर करू त्याचमध्ये याच्यामध्ये आरोपींना अटक केलेली आहे आरोपीला कोर्टासमोर हजर करून कोर्टाने त्यांना पी सी आर दिलेला होता याच्यामध्ये एक गँग असल्याची एक निष्पन्न होत आहे त्या गँगचं आयडेंटिफिकेशन पोलीस तपासामध्ये करत आहेत यामध्ये सदर आरोपीवर याच्यापूर्वीचे दोन गुन्हे दाखल आहेत एक मानपाडा पोलीस स्टेशनला एक सेंट्रल पोलीस स्टेशनला आहे या गँगमध्ये अजून इतर जे आरोपी आहेत आरोपींचा शोध घेऊन त्यांना नावाज निष्पन्न करून आम्ही त्यांना अटक करण्याची कारवाई करत आहोत तर कोणते आरोपी निष्पन्न जर इतर राज्यातील होत असतील तर त्यांनासुद्धा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल तक्रारदार आणि आरोपींचा संबंध कसा आला आणि कसा यांना यामध्ये जे फिर्यादी आहेत तक्रारदार यांना हे मेडिकलचं यांचं शॉप आहे यांना त्यांचा भोळेपणाचा स्वभाव पाहून त्यांना एक लालूच दाखवलेली आहे आणि त्याच्यातून त्यांचा संपर्क वाढवला आणि त्यांना एक सोन्याचा तुकडा जो ओरिजिनल आहे तो दिलेला होता जे की सोनाराकडनं चेक केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की खरं सोनं आहे आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष त्यांना पैसे दिले त्यावेळेस त्यांनी ते बनावट सोनं दिलेलं तपासात निष्पन्न झालेलं आहे